सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे एकवीस पॉईंट सात या नवीन आवृत्तीमध्ये ॲप्लिकेशनमध्ये काय बदल करण्यात आलेले आहे, या विषयाबद्दल आपण या ठिकाणी बोलणार आहोत. तर पहिला आणि महत्त्वाचा बदल या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकत असाल की अंगणवाडी सेविकेची जी लॉग इन स्क्रीन आहे ती अशा पद्धतीनं बदलण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी आता अंगणवाडी सेविकेव्यतिरिक्त लाभार्थी यांनासुद्धा लॉग इन करण्याचा पर्याय देण्यात आलेला आहे. तर हा एक पहिला बदल आहे. आता अंगणवाडी सेविकांना लॉग इन करण्यासाठी ॲप्लिकेशनमध्ये या पद्धतीचा इंटरफेस देण्यात आलेला आहे आणि त्यांना या बटनावरती क्लिक करून आपलं लॉग इन करायचं आहे. तर बेनिफिशियरी इंटरफेस किंवा बेनिफिशियरी स्लॅश सिटीजन व लॉग इनसाठी हा जो पर्याय या ठिकाणी देण्यात आलेला आहे याबद्दल आपण सविस्तर स्वरूपात पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करू. आता आपण बघूया की ॲप्लिकेशनमध्ये गेल्यानंतर आणखी काय काय बदल करण्यात आलेले आहे. त्यासाठी आपण अंगणवाडी वर्कर या पर्यायावरती क्लिक करूया. या ठिकाणी आपल्याला आपला रजिस्टर मोबाईल क्रमांक आणि एम पिन प्रविष्ट करून लॉग इन करून घ्यायचं आहे. तर आपण आता लॉग इन करून घेऊ. लॉग इन केल्यानंतर आपण मुख्य पृष्ठावर आल्यानंतर इथं दोन बदल करण्यात आलेले आहेत. दुसरा बदल आहे की ॲक्शन सेंटरची हे जे काही फीचर्स या ठिकाणी दिलेले आहेत, जे पर्याय दिलेले आहेत, त्याची सिक्वेन्स म्हणजे यांचा क्रम बदलण्यात आलेला आहे. यामध्ये एवढा जास्त काही बदल नाही आहे. जे महत्त्वाचे आणि जास्तीत जास्त उपयोगात असणारे जे पर्याय आहेत ते वरती घेण्यात आलेले आहेत आणि जे कधी कधी किंवा कमी वेळ अंगणवाडी सेविका वापरतात त्यांना खाली खाली घेण्यात आलेला आहे. हा दुसरा बदल आहे. तिसरा बदल आहे की याच ॲक्शन सेंटरमधून लाभार्थी ई के वाय सी हा पर्याय काढून टाकण्यात आलेला आहे. पूर्वी तुमच्याकडं जे ट्वेंटी वन पॉईंट सिक्स हे व्हर्जन असेल त्याच्यामध्ये beneficiary E K Y C म्हणजे लाभार्थी ई के वाय सी हा पर्याय या ठिकाणी होता, परंतु आता या ठिकाणाहून हा पर्याय रिमूव्ह करण्यात आलेला आहे, काढून टाकण्यात आलेला आहे. तोच पर्याय तुम्हाला अधिक या सेक्शनमध्ये पण होता, म्हणजे आणखी हा जो सेक्शन या ठिकाणी आहे इथं पण होता, इथून पण तो आता काढून टाकण्यात आलेला आहे. हाच पर्याय तुम्हाला लाभार्थी यादीमध्ये लाभार्थ्यांच्या प्रोफाईलमध्ये सर्वात खाली दिलेला होता आणि तिथून सुद्धा आता हा पर्याय काढून टाकण्यात आलेला आहे. म्हणजे beneficiary E K Y C हा पर्याय आपल्याकडे तीन ठिकाणी होता, एक ॲक्शन सेंटरमध्ये, दुसरा लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये. आता आपण लाभार्थ्याच्या यादीमध्ये आलो आहे, कोणाच्या तरी नावावरती आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर त्यांची प्रोफाईल ओपन होईल. तुम्ही आर सी एचमध्ये प्रोफाईल पहा, हा जो पर्यायाच्या खाली एक complete E K Y C म्हणून पर्याय होता तो इथून सुद्धा रिमूव्ह करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीनं beneficiary E K Y C हा पर्याय ज्या ज्या ठिकाणी होता त्या त्या ठिकाणून, म्हणजे एक ॲक्शन सेंटरमध्ये, दुसरा बेनिफिशियरी प्रोफाईलमध्ये आणि तिसरा अधिकच्या या पर्यायामध्ये, या सर्व ठिकाणून हा पर्याय आता रिमूव्ह करण्यात आलेला आहे. चौथा बदल असा आहे की जे फेस रिकग्निशन सिस्टम काही पायलट स्टेटमध्ये सुरू आहे, म्हणजे नऊ जे राज्य आहेत त्या नऊ राज्यांमध्ये सद्यस्थितीमध्ये फेस रिकग्निशन सिस्टम म्हणून एक नवीन फीचर जे आहे ते इंट्रोड्यूस केलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून टी एच आर डिस्ट्रीब्यूट करत असताना किंवा वाटप करत असताना फोटो काढण्यात येतो. तो बदल आहे त्या फक्त नऊ राज्यांसाठी. तर महाराष्ट्र राज्यातील अंगणवाडी सेविकांसाठी हा चौथा बदल उपयोगाचा नाही. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे फीचर इंट्रोड्यूस करण्यात येईल, पण जेव्हा केव्हा हे फीचर महाराष्ट्रासाठी इंट्रोड्यूस करण्यात येईल, आपल्या सगळ्यांना त्याबद्दल नक्कीच सविस्तर माहिती देण्यात येईल. तर पुन्हा एकदा रिपीट करतो की जे चार बदल करण्यात आलेले आहेत त्यापैकी पहिला बदल आहे लॉग इन करण्यापूर्वीच मेन पेजला आता ला अंगणवाडी सेविकेसह लाभार्थ्यांनासुद्धा लॉग इन करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. दुसरा बदल आहे की इथं ॲक्शन सेंटरमध्ये हा जो पर्यायांचा क्रम होता हा बदलण्यात आलेला आहे. जे जास्तीत जास्त प्रमाणात आपण पर्याय वापरतो किंवा जे महत्त्वाचे पर्याय आहेत ते वरती आणि बाकीचे खाली अशा पद्धतीनं. तिसरा बदल होता की beneficiary E K Y C हा पर्याय जो आहे हा लाभ ॲक्शन सेंटर, लाभार्थी प्रोफाईल आणि आणखी बटन या तीनही ठिकाणून काढून टाकण्यात आलेला आहे. आणि चौथा जो बदल आहे तो एफ आर एस आणि ई के वाय सी जो त्या नऊ राज्यांसाठी आहे फक्त तो करण्यात आलेला आहे. त्यामुळं अंगणवाडी सेविका यांनी लक्षात घ्यावं की बाबा आपल्याशी संबंधित महत्त्वाचा जो बदल आहे तो आहे की beneficiary E K Y C हा पर्याय आता एकवीस पॉईंट सात या व्हर्जनमध्ये आपल्यासाठी उपलब्ध नाही. एवढाच एक महत्त्वाचा बदल या ठिकाणी आहे. आणि दुसरा आहे की लाभार्थ्यांच्यासाठी सुद्धा आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करण्याची सुविधा ॲप्लिकेशन स्तरावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही सुविधा आधी पोषण ट्रॅकर डॉट इन या वेबसाईटला होती. आधी या संबंधीचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपण तो व्हिडिओ बघू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची होती. धन्यवाद.